राजमा पिकाला जमीन कशी लागते, किती दिवसात निघते, उत्पादन किती निघते, पाणी किती द्यावं लागतंय, याला काही वन्य प्राण्यापासून काही अडचणी आहेत का, रेट काय मिळतील, व्यापारी कुठले मिळतील, ह्या आणि अशा प्रकारच्या बहुसंख्य प्रश्न आपल्या मनामध्ये आहेत आणि याचंच उत्तर देण्यासाठी मी आधीच आलेलो आहे. तर नमस्कार, मी विष्णू तांदळे, Navgan seeds Beed या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबावं. तर राजमा पिकासाठी सर्वसामान्य जमीन ते भारी जमीन अशा सर्व प्रकारच्या जमीनमध्ये राजमा पीक आपल्याला घेता येतं. त्याचं कारण असं आहे की राजमा पीक हे सरळ आणि ढोबळ मानाने घेणारं पीक आहे. आपल्या महाराष्ट्रातल्या हवामानामध्ये एकदम चांगल्या पद्धतीने येणारं पीक आहे. याच्यासाठी आपल्याला निचरा होणारी जमीन निवडावी असं काही नाहीये, सर्व प्रकारच्या जमीनमध्ये हे पीक येतं. मध्यम ते भारी अशी जमीन असेल तर त्याच्यामध्ये वाघा, वरुण, ब्राझील वाघा अशा प्रकारच्या व्हरायट्या निवडाव्यात. राजमा पिकासाठी सरासरी एक एकरसाठी आपल्याला तिफणीने जर पेरणी केली, तिफन किंवा ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी केली तर तुम्हाला तीस किलोपर्यंत बियाणं लागतं आणि टोकन यंत्राने जर त्याच्यामध्ये जर पेरणी केली तर तुम्हाला फक्त पंचवीस किलोच बियाणं लागतं. पण शक्यतो एक एकरमध्ये तुम्ही तीस किलो बियाणं त्याच्यामध्ये पाडलंच पाहिजे. राजमा पिकाला पेरणी केल्यानंतर उगण्यासाठी सात ते आठ दिवसाचा कालावधी लागतो आणि तत्पूर्वी ज्यावेळेस तुम्ही पेरणी करणार आहात, लागवड करणार आहात, त्याच्यामध्ये बेसल डोस आपल्याला मित्रांनो बेसल डोस आपल्याला त्याच्यामध्ये द्यायचा आहे. तुमच्या जमिनीमध्ये जर खरपाड असतील, खरपाड जे की उगून आल्यानंतर असं कातरण करतात आणि तुमच्या पिकाचं नुकसान करतात, तर त्याच्यासाठी तुम्हाला फर्टेरा किंवा नागार्जुना कंपनीचं फ्युरी अशा प्रकारचे जे ग्रॅन्युल्समध्ये जे आलेले आहेत तर ते तुम्हाला एकरी पाच किलो, दहा सव्वीस किंवा बारा बत्तीस सोळा एकरी पन्नास किलो पासून ते शंभर किलो आणि त्याच्यामध्ये नत्र म्हणजे युरिया पन्नास किलो आपल्याला कंपल्सरी द्यायचाच आहे, कारण आपल्याला या पिकामध्ये नत्र दोन वेळेस द्यायचा आहे आणि या पिकाला नत्र म्हणजे युरियाचं प्रमाण जास्त लागतं इतर पिकाच्या मानाने, तर आपल्याला हे दोन वेळेस द्यायचं आहे. आणि या पिकामध्ये उभ्या पिकामध्ये नंतर तुम्हाला खुरपणी करायची गरज नाही, कारण याच्यामध्ये आपल्याला जो आहे तणनाशकाचा वापर करता येतो. त्या तणनाशकाचा वापर करण्यामध्ये जर तुम्ही विचारलं तर तुम्हाला फुजीफ्लेक्स आणि आमोरा हे दोन तणनाशक आपल्याला सर्रास वापरता येतात. त्याचं प्रमाण, आमोराचं प्रमाण जर पाहिलं तर आपण साठ एम एल प्रतिपंप याप्रमाणे आपण त्याची फवारणी करून तणनाशकाचा नायनाट करू शकतो. उगवणीपासून राजमा पीक हे फक्त ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसामध्ये तयार होते आणि त्या पंच्याऐंशी दिवसामध्ये तुम्हाला नऊ ते दहा क्विंटलचं सरासरी ॲव्हरेज येतं, उत्पादन येतं. आणि ते जर तुम्ही मार्केटला घेऊन गेले तर तुम्हाला नऊ हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल एवढं त्याच्यामध्ये भाव मिळतो. हा मागच्या वर्षीचा आणि त्याच्या मागच्या वर्षीचा दोन वर्षाचा शेतकऱ्याचा अनुभव आहे. नऊ हजार ते दहा हजार रुपये सरासरी तुम्हाला भाव मिळतो. आणि राजमा पीक हे अजून पुढचे दोन वर्ष शेतकऱ्यासाठी खूप फायदेशीर आहे. त्याचं कारण असं आहे की अजून महाराष्ट्रामध्ये राजमा पीक एवढं गाजलेलं नाहीये, एवढं प्रचलित झालेलं नाहीये आणि जोपर्यंत जास्त शेतकरी याला लावणार नाहीत तोपर्यंत तुम्हाला त्याचे पैसे भरपूर मिळतील आणि खूप असं काही तफावत मिळणार नाही की इकडे पाच हजार रुपये तिकडे दहा हजार रुपये असे रेटमध्ये कुठे तफावत पडणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही राजमा पीक हे दोन वर्ष बिंदास लावा, जेवढं तुम्हाला शक्य तेवढं जास्त लावा.
राजमा पिकामध्ये आणखी एक सगळ्यात महत्त्वाचा जो फायदा आहे तो राजमा पिकाला जंगली प्राणी कुठल्याही प्रकारचे, म्हणजे तुमचे जंगली सुवर म्हणजे जंगली डुकर, रानडुकर असेल, निलगाय असतील, हरण असेल, काळवीट असेल किंवा ससा असेल, जंगली प्राण्यांमध्ये चार पायाचे जेवढे प्राणी आहेत त्याच्यापासून या पिकाला आजपर्यंत कधी नुकसान झालेलं नाही. आणि हा माझाच नाही तर प्रत्येक शेतकऱ्याचा अनुभव आहे की बाजूला भुईमुगाचं पीक असेल, इतर दुसरं पीक असेल, त्याचं खूप नुकसान केलं, पण राजमा पिकामध्ये हे प्राणी आलेले नाहीत असं मागच्या बऱ्याच दिवसापासूनचं, बऱ्याच वर्षापासूनचा लोकांचा अनुभव आहे. त्याच्यामुळे राजमा पीक हे तुम्ही बिंदास जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही त्याला पेरू शकता, लागवड करू शकता. अशा प्रकारे क्वालिटी बियाणं तयार झाल्यानंतर, उत्पादन आल्यानंतर आता तुम्ही म्हणाल की उत्पादन आलंय आणि हे विकायचं कुठं? आता मागच्या वर्षी विक्री करताना बऱ्याच शेतकऱ्याला खूप मोठ्या प्रॉब्लेमला सामोरं जावं लागलं, कारण त्यांच्या मार्केटमध्ये जसं की बुलढाणा असेल, नागपूर असेल, अमरावती असेल, ह्या एरियामध्ये म्हणा की जळगाव आहे, ह्या एरियामध्ये शेतकऱ्याला व्यापारी मिळाले नाही. पण मागच्या वर्षी व्यापारी का मिळाले नाही? कारण ह्या हे पीक जास्त लोकांनी लागवड केली नव्हती. या वर्षी हे पिकाची लागवड जास्त असल्यामुळे व्यापारी पण जास्त प्रमाणामध्ये तयार झाले आहेत. आणि तरी सुद्धा तुम्ही जिथनं बी राजमा लावणार असाल तिथनं जर तुम्हाला हे व्यापारी नाही मिळाले तर तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला व्यापारी उपलब्ध करून देण्यासाठी मी प्रयत्न करील, कारण व्यापाऱ्याच्या माझ्या बऱ्याच ठिकाणच्या ओळखी आहे. सातारा मार्केट सगळ्यात मोठं महाराष्ट्रामधलं मार्केट आहे आणि सातारा मार्केटमधून व्यापारी हे दिल्लीला मटेरियल पाठवतात. बीड मार्केट खूप मोठं मार्केट आहे, औरंगाबादमध्ये याचं मार्केट तयार झालेलं आहे. एमपीचा विचार केला तर इंदोरमध्ये याचं मार्केट आहे, गुलबर्ग्यामध्ये याचं मार्केट आहे, सोला लातूर सोलापूरमध्ये याचं मार्केट आहे आणि असं बऱ्याच ठिकाणी याचं मार्केट वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही असं घाबरू नका की याला मार्केट मिळेल का नाही. मार्केट मिळेल, नाही मिळालं तर आपण ते उपलब्ध करून देण्यासाठी आपण प्रयत्न करू. राजमाच्या पिकामध्ये पाण्याच्या पाळ्या जर म्हणाल तर जमिनीच्या आवश्यकतेनुसार पाणी लागतं, परंतु आपल्याला दोन पाळ्या खूप महत्त्वाच्या आहे. एक पाळी लागते की तुमचं फुलाचं फळामध्ये रूपांतर होण्याच्या कालावधीमध्ये त्यावेळेस एकदा आपल्याला पाण्याची गरज आहे, आणि दुसरी जी आहे ती फळ पक्वतेच्या अवस्थेमध्ये, म्हणजे तुमचं पक्व व्हायच्या अवस्थेमध्ये यावेळेस पाण्याची खूप जरूरत आहे. या दोन वेळेस जर विचार केला तर नंतरचं पाणी हे तुम्ही जमिनीच्या आवश्यकतेनुसार द्या. भारी जमीन असेल तर एक दोन पाण्यामध्ये येईल नंतर, आणि हलकी जमीन असेल तर थोडे जास्त पाणी लागतील. पाणी भरपूर असेल तुमच्याकडे तर राजमा पीक हे तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे. सुरुवातीला बेसल डोस दिल्याच्या नंतर नंतर जर तुम्हाला कधी खत द्यावं वाटलं तर एकोणीस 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 एक एक वेळेस द्यायचं. त्याच्यानंतर फुलाचं फळात रूपांतर होण्याच्या कालावधीमध्ये बारा एकसष्ट झिरोचा स्प्रे द्या. नंतर पक्वतेच्या अवस्थेमध्ये तुम्ही झिरो बावन्न चौतीस किंवा तेरा चाळीस तेरा द्या, आणि शेवटी काढायच्या एक वाळ वाळण्याच्या थोडंसं अगोदर तुम्ही त्याला झिरो झिरो पन्नासचा एखादा स्प्रे देऊ शकता. हे आवश्यकता पडत असेल तर द्या, नसता बाकीचे कुठले खतं नाही दिले तर राजमा पीक हे येतच. राजमा पीक हे मळणी यंत्राद्वारे सुद्धा आपल्याला काढता येतं. तशा प्रकारचे मळणी यंत्र किंवा तसे चाळणे आता मार्केटमध्ये आले आहेत, त्याच्यामुळे मळणी यंत्र वापरून आपण याचं पूर्ण राजमा पीक आपण काढू शकतो. राजमा पिकामध्ये आज सध्या मार्केटमध्ये खूप व्यापारी साधारण बियाणे विकण्याचा प्रयत्न करत आहेत. ब्राझील वाघा, वाघा ह्या दोन जाती खूप प्रचलित आहेत. या प्रचलित जाती तीस किलो पॅकिंगमध्ये म्हणा किंवा पंचवीस किलो पॅकिंगमध्ये मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. परंतु साधारण ज्या कंपन्या आहेत त्याला ते तयार करून विकत आहेत. तर बीजांकुर सीड्स नावाची जी कंपनी आहे ही सध्या राजम्यामध्ये खूप प्रचलित कंपनी आहे. मागील पाच वर्षाचा माझा अनुभव आहे, आजपर्यंत त्याला कधी वेल आलेलं नाही, जर्मिनेशनच्या तक्रारी आलेल्या नाहीत.
Flying through the clouds.
तरी बीजांकुर सीड्स कंपनीचंच बियाणं घ्यावं असा माझा आग्रह राहील.
I see you in the crowd.
आणि या कंपनीमध्ये वाघा, ब्राझील वाघा ह्या दोन जाती खूप चांगल्या आहेत.
Just know I got you. You ain't gotta say my name.
याचं बियाणं लावावं. जमीन हलकी असू द्या, भारी असू द्या, दोन्ही प्रकारच्या जमिनीमध्ये हे बियाणं चांगल्या प्रकारे Perform करते, उत्पादन देऊन जाते.
You ain't gotta say my name. And you ain't gotta say a thing.
अशा सर्व प्रकारच्या बियाण्यासाठी Navgan seeds Beed या आपल्या दुकानामध्ये हे सर्व बियाणं उपलब्ध आहे.
Just know that I am here and you ain't gotta say my name. You ain't gotta say my name.
ज्यांना कोणाला हे बियाणं आवश्यक वाटत असेल किंवा ज्यांना कोणाला हे बियाणं पाहिजे असेल, Navgan seeds Beed या ठिकाणी संपर्क करावा आणि आपल्याला जे लागणारं बियाणं आहे ते आम्ही तुमच्यापासून चांगल्या स्वरूपामध्ये आणि पूर्ण गॅरंटीने बियाणं पोहोचवण्याचा प्रयत्न करू.
And you ain't gotta say a thing. Just know that I am here and fly, fly. Let's go get away. Take my hand.
तोपर्यंत नमस्कार.
Let's go levitate.